नमस्कार. शाळा मत्स्योदरी विद्यालय, घुंगडी हदगाव, तालुका अंबड, डिस्ट्रिक्ट जालना, महाराष्ट्र. मी तनिष्का. टोकनपट्टी यंत्र तयार करणे. शेतकऱ्यांना पेरणी करण्यासाठी खूप कष्ट लागतात. यामध्ये टोकन पेरणी करणे अतिशय अवघड व खारचिक बाब आहे. यामुळे कमरेची व हातपायाची दुखणे वाढतात. प्रत्येक बियाणे लावण्यासाठी वाकावे लागतात. यामुळे आम्ही याच्यावर पर्याय म्हणून टोकन पेरणी यंत्र तयार करणार. 5 फूट उंचीचा 1 इंच लोखंडी पाईप घेऊन त्याच्या साह्याने एका टोकाला टोकनपट्टी लावून माती लोटणे साह्य होऊ शकते आणि दुसऱ्या दुसऱ्या बाजूला हँडल लावून त्याच्या मदतीने उचलणं वाहणं सोपे जाते. अशा विशिष्ट अंतरावर किंवा जेवढ्या अंतरावर लावायचे तेवढ्या अंतरावर हँडलच्या मदतीने उचलून न वाकता वरून बियाणे टाकणे. दुसऱ्या बाजूनी वाटोळण पट्टीच्या साह्याने माती लोटणे. यामुळे खर्च वाचतो, वेळ वाचते आणि काम सुलभ होते. अशा प्रकारे आम्ही टोकन यंत्र तयार करणार आहोत.